सप्तरंगचे तेरा मेरा सपना अंतिम फेरीत. सलग चार वर्षे सप्तरंग बालनाट्याच्या अंतिम फेरीमध्ये. अहिल्यानगरमध्ये नुकत्याच नाशिक अहिल्यानगर या केंद्रावरील महाराष्ट्र शासन आयोजित एकविसाव्या बाल राज्यनाट्य स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण त्रेचाळीस बालनाट्यांचा सहभाग होता. अहिल्यानगर येथील सप्तरंग थिएटर्स या संस्थेच्या तेरा मेरा सपना या धनंजय सरदेशपांडे लिखित आणि कल्पेश शिंदे दिग्दर्शित बालनाट्यास द्वितीय सांघिक क्रमांकासह एकूण चार पारितोषिके प्राप्त झाली आहेत. या नाटकाची निवड अंतिम फेरीसाठी करण्यात आली. या नाटकाचे दिग्दर्शक कल्पेश शिंदे यांना द्वितीय क्रमांक तर बालकलाकार गायत्री रोहकले हिला अभिनयाचे प्रथम क्रमांकाचे रौप्य पदक प्राप्त झाले आहे. याच नाटकातील साईराज सरडे यास अभिनयाचे प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. तेरा मेरा सपना या नाटकाचे सहाय्यक दिग्दर्शन प्रणिता खिल्लारे आणि गायत्री रोहकले यांनी केले होते. या बालनाट्याचे सूत्रधार सप्तरंगचे अध्यक्ष डॉक्टर श्याम शिंदे हे होते. या नाटकात मनिंद्र खिल्लारे, वेदिका लोंढे, श्रेया दुधाले, श्रुती दुधाले, आर्चित सराफ, अथर्व माने, यशोवर्धन बनसोडे, हर्षदा निकम, हर्षाली निकम, हर्षवर्धन बनसोडे या कलाकारांनी भूमिका केल्या होत्या. नाटकाचे नेपथ्य दीपक ओहोळ आणि दीपक गायकवाड, आकांक्षा शिंदे, सागर अधापुरे यांनी प्रकाश योजना तर डॉक्टर श्याम शिंदे आणि ऋषिकेश सकट, त्याचबरोबर पार्श्वसंगीत कल्पेश शिंदे, रंगभूषा उदय वैद्य आणि विशाखा वैद्य यांची होती. वेशभूषा सुरेखा घोलप आणि राखी गोरखा यांनी केली. रंगमंचाची व्यवस्थेची जबाबदारी स्वानंदी भारताल, विक्रम गवांदे, गीता शिंपी, डॉक्टर बापू चंदन शिवे, राजरत्न खिल्लारे आणि सर्व सप्तरंग विश्वस्तांनी पार पाडली होती. या निमित्ताने सलग चार वर्ष बालनाट्याच्या अंतिम फेरीत जाण्याचा अहिल्यानगर केंद्रावरील विक्रम सप्तरंगने केला आहे. अहिल्यानगरच्या या दैदिप्यमान आणि सातत्यपूर्ण यशाबद्दल स संपूर्ण महा रिपीट संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर संयुक्ता थोरात नागपूर, बापूराव गुंगे जळगाव आणि सचिन गिरी अकोला येथून होते.
नमस्कार, माझं नाव गायत्री सागर रोहकले. नुकत्याच एकविसाव्या महाराष्ट्र बाल नाट्य स्पर्धेत माझा सहभाग होता. सप्तरंग थिएटर्स निर्मित धनंजय सरदेशपांडे लिखित आणि कल्पेश शिंदे दिग्दर्शित तेरा मेरा सपना या नाटकात क्रांतीची भूमिका मी साकारली आणि त्याच भूमिकेसाठी मला उत्कृष्ट अभिनयाचे रौप्य पदक प्राप्त झाले. अडचणी म्हणायचं तर शाळा, शाळेची वेळ आणि अभ्यास हे सगळं सांभाळून मी हे नाटक साकारले आणि त्यासाठी खूप कष्ट घेतलेत याचा मला अभिमान आहे. आणि या सगळ्यात डॉक्टर श्याम शिंदे, प्रणिता खिल्लारे आणि स्वानंदी भारतात या सर्व अनुभवी लोकांनी मला खूप मदत केली आणि बहुतेक त्यांच्याचमुळे मला हे रौप्य पदक प्राप्त झाले. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पेश शिंदे. सप्तरंग थिएटर्स अहिल्यानगर या संस्थेमध्ये मी गेल्या बारा वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेमध्ये मी पहिले बॅकस्टेजचे काम पाहायचो. त्याच्यानंतर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्याम शिंदे यांनी मला प्रोत्साहन दिले आणि मी हळूहळू छोटे मोठ्या भूमिका साकारत पुढे जाऊन आज दिग्दर्शकाची एक मोठी भूमिका मी साकारण्याचे शिवधनुष्य उचलले. यामध्ये मला त्यांचे मार्गदर्शन भेटले. सोबतच प्रणिता खिल्लारे आणि सप्तरंगमध्ये असणारे इतर काही मंडळी यांची मला यंदाच्या नाटकामध्ये भरपूर साथ मिळाली. आणि नाटकाला अडचणी म्हणताल तर बारा कलाकार माझ्या नाटकामध्ये आणि प्रत्येकाची शाळा ही वेगवेगळ्या वेळेची होती. या सगळ्यांचं गणित जुळवून मी योग्य वेळ साधून माझ्या नाटकाचे दिग्दर्शन पार पाडले. नाटकाला आत्तापर्यंत चार पारितोषिके मिळाली. नाटक अंतिमला गेले. दिग्दर्शनाचे द्वितीय मला मिळाले. गायत्री रोहकले या कन्येला अभिनयाचे उत्कृष्ट रौप्य पदक मिळाले आणि सोबतच अभिनयाचे गुणवत्ता प्रमाणपत्र म्हणून नाटकामधील साईराज सरडे याला मिळाले.